Hello मुलांनो, आज आपण उदाहरण संग्रह त्रेचाळीस पाहणार आहोत. या उदाहरण संग्रहात आपण घड्याळ शिकणार आहोत आणि घड्याळात किती वाजले हे आपल्याला सम म्हणजे किती वाजले हे पाहता येणार आहे. तर मुलांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला घड्याळात एक घड्याळ हे खूपच सोप्या पद्धतीत शिकव शिकवणार आहे आणि उदाहरण संग्रह त्रेचाळीसमधली सर्व उदाहरण संग्रह सर्व गणिते तुम्हाला सोडवून देणार आहे. तर मुलांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर चला चला मुलांनो, उदाहरण संग्रह त्रेचाळीस पाहूयात. प्रत्येक घड्याळात दाखवलेली वेळ त्याखालील चौकटीत लिहा. तर मुलांनो, इथे पहा, घड्याळात तीन काटे असतात. एक सेकंद काटा जो सर्वात नाजूक आणि लहान मोठा असतो, लांबीला मोठा असतो, आणि एक तास काटा जो लहान असतो आणि जाड असतो, आणि एक त्याहून जरा मोठा काटा असतो, हा मिनिट काटा असतो. तर पहा मुलांनो, हा जो काटा हा म्हणजे तास काटा म्हणजे लहान सर्वात जो काटा आहे तो ज्या संख्येवर असतो ते आपण ते तेवढे आपण वाजले म्हणतो. आणि ज्या ज्या हा लांब का म्हणजे मिनिट काटा ज्या संख्येवर असतो तेवढे मिनिट आपण झाले म्हणतो. पहा मुलांनो, मी तुम्हाला हे इथे किती वाजले अस त्यावरून तुम्हाला कळेल. मी ते हे हे तुम्हाला गणित सोडवून दाखवते. तर मुलांनो, इथे पहा, हा काटा दोनकडे दोनकडे आहे, या काट्याचे तोंड दोनकडे आहे आणि हा काटा पाचवर आहे. तर आपण म्हणू शकतो दोन वाजून किती मिनिट झाले, तर इ बारापासून एकपर्यंत हे पाच मिनिट आणि इथून इथवर पाच, इथून इथवर पाच असे मिनिट होतात. तर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस. तर आपण इथे म्हणू शकतो दोन वाजून पंचवीस मिनिटे झाली आहेत. दोन वाजून पंचवीस मिनिट असं हे आपलं उत्तर असेल. तर इथेही तसंच. तर हा लहान काटा आठकडे आहे, तर आठ आठ वाजून पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच सत्तीस, पाच सत्तर पस्तीस, पंच अठ्ठेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. आणि इथे पहा पुढे दोन रेषा आहेत, पण दोन रेषा म्हणजे पन्नास, एकावन्न, बावन्न. तर आठ वाजून बावन्न मिनिट झाले आहेत. तर पहा मुलांनो, हा आपला एक मिनिट असतो, दोन तीन चार पाच असे आपले मिनिट असतात. आपण बरोबर हा काटा कुठे दाखवत आहे त्या तेवढे मिनिट आपण धरायचे आहेत. तर इथे आठ लहान काटा आठकडे आहे, तर आठ वाजून हा पाच मिनिट म्हणजे एक एक दोन तीन चार पाच, पाच मिनिट, आठ वाजून पाच मिनिट झाले आहेत. आठ वाजून पाच मिनिट. इथे पाच वाजून पाच एक पाच वाजून दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच तीस, पाच पस्तीस, पस्तीस, पंचा अठ्ठेचाळीस. तर सॉरी चार वाजून, कारण मी सांगते तुम्हाला, चार वाजून चाळीस मिनिटे. तर मुलांनो इथे हे चार वर आहे, कारण हे पा चारच्या आणि पाचच्या मध्ये काटा आहे, म्हणजे हे अजून पाच वाजले नाहीत, कारण हा काटा पाचवर नाहीत, म्हणजे चार वाजून चाळीस मिनिट झाले आहेत. काही गणितात मुलांनो इथे सात वाजले आहेत, कारण आणखीन आठ वाजेल. हा काटा आठ सात आठवर तर आहे, परंतु इकडे हा काटा आला म्हणजे आठच्या पुढे जायला हवं हा काटा, म्हणून इथे सात वाजून बावन्न मिनिट झाले आहेत. तर इथं साडेचार म्हणजे चार चार वाजून तीस मिनिट असा आपल्याला दाखवायचा आहे. तर आपण ल लहान काटा हा चारवर आणि मोठा काटा सहावर केल्यानंतर चार वाजून तीस मिनिट म्हणजे साडेचार होतं. इथं सव्वा नऊ दाखवायचं आहे, तर नऊ कुठे आहे पहा, आणि सव्वा नऊ म्हणजे नऊ वाजून पंधरा मिनिट. तर हा काटा आपण नऊवर, लहान काटा लहान आणि जरा थोडासा जाड असतो, आणि सव्वा नऊ म्हणजेच हा काटा इकडे लांब म्हणजे ल मोठा लांब का काटा तीनवर आणि लहान काटा नऊवर असा आपण दाखवायचा आहे. हा टिंब मधात आला पाहिजे. तर इथे आपल्याला पावणे पाच दाखवायचा आहे, म्हणजे चार वाजून ही हा लहान काटा चारच्या आणि पाचच्या मध्ये थोडा पाचकडे झुकलेला, पावणे पाच म्हणजे चार वाजून प चार वाजून पंचेचाळीस मिनिटे आणि हा हा मोठा काटा नऊवर. अकरा वाजून वीस मिनिटे, अक लहान काटा अकरावर आणि वीस मिनिटे पाच एक पाच वाजून दहा पाच त्रिपुरा पाच चौक वीस, इथं मोठा काटा चारवर. तर आपलं उदाहरण संग्रह बेचाळीसमधलं गणित क्रमांक एक आणि दोन हे झालेलं आहे. गणित क्रमांक तीन हे शाब्दिक उदाहरण दिलेलं आहे. नाशिकहून पहाटे पाच वाजता निघालेली बस पुण्याला त्याच दिवशी सकाळी साडेदहा वाजता पोहोचते, तर या प्रवासास किती वेळ लागतो? तर पहा मुलांनो, पहाटे पाच वाजता निघालेली बस ही कितीला पोहोचली आहे, तर सकाळी साडेदहा वाजता, म्हणजेच त्याच दिवशी, पण त्याच दिवशी साडेदहा वाजता म्हणजे दहा वाजून तीस मिनिटाला. तर पाच ते सहा, सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ, नऊ ते दहा आणि दहा ते साडेदहा. तर इथं एक तास अधिक इथं एक तास, हा एक तास, हा एक तास, हा एक तास, दोन तीन चार अधिक इथला एक तास आणि इथला अर्धा तास, तर एक दोन तीन चार पाच आणि हा अर्धा पा सा म्हणजे साडेपाच तास म्हणजे पाच पाच वाजून पाच आणि अर्धा तास म्हणजे साडेपाच तास इतका वेळ लागतो. तर तर या प्रवासास किती वेळ लागतो? तर या प्रवासास साडेपाच तास वेळ लागतो. रात्री सव्वा नऊ वाजता सुरू होणारे नाटक वीज गेल्यामुळे अर्धा तास उशिरा सुरू झाले म्हणजे ते नाटक किती वाजता सुरू झाले? सव्वा नऊ म्हणजे नऊ वाजून पंधरा मिनिटे आणि ते अर्धा तास उशिरा झाले आहे. तर अर्धा तास उशिरा सुरू झाले आहे म्हणजे तीस मिनिटे उशिरा म्हणजे पंधरा अधिक तीस पंचेचाळीस, तर नऊ पंचेचाळीसला हे नाटक सुरू झाले आहे. तर किती वाजता सुरू झालं आहे? तर नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांना हे नाटक सुरू झालं आहे. तर सव्वा पावणे दहा असंही आपण लिहू शकतो. पावणे दहा, कारण नऊ पंचेचाळीस म्हणजे पावणे दहा, पावणे दहा वाजता सुरू झालं असं तुम्ही लिहू शकता. तर गणित क्रमांक पाच, मुंबईहून रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी निघालेली रेल्वे नागपूर दुसऱ्या नागपूरला दुसऱ्या दिवशी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. तर या प्रवासास किती वेळ लागला? तर स रात्री दहा वाजून पंधरा मिनिटाला निघालेली रेल्वे कितीला पोहोचले? तर दुपा दुसऱ्या दिवशी दुपारी एक वाजता. तर मुलांनो, दहा वाजून पंधरा मिनिटे दहा वाजून पंधरा मिनिटांनी निघालेली रेल्वे नागपूरला दुसऱ्या दिवशी एक वाजून प म्हणजे दहा वाजून दहा पं वाजून दहा पंधरा आणि दुसऱ्या दिवशीचे दहा वाजून दहा पंधरा इथपर्यंत आपले बारा तास होतात. म्हणजे तेवढ्यापासूनच तेवढं म्हणजे दुसऱ्या दिवशी इथून इथवर म्हणजे बारा मुंबईहून, आणि कारण ही रात्री बस निघाले म्हणून सकाळचे बारा म्हणजे बारा तास. मुलांनो, रात्री आपण रात्री ही बस दहा वाजून पंधरा मिनिटाला निघाली आहे आणि सकाळी दहा वाजून पंधरा मिनिट हे आपण गृहीत धरायचे. दहा वाज म्हणजे दहा ते दहा हे आपलं बारा होतं, तर बारा तास होतं. म्हणजे पहा मी तुम्हाला सांगते, तर दहा वाजून पंधरा मिनिट ते दहा वाजून पंधरा मिनिट आपण हे पंधरा थोडे वेळ बाजूला ठेवू आणि दहा ते दहा पाहूया. तर दहा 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 ते अकरा एक तास, अकरा ते बारा दोन तास, बारा ते तेरा बारा ते एक तीन तास, एक ते दोन चार तास, दोन ते तीन पाच तास, तीन ते चार सहा तास, चार ते पाच सात तास, पाच ते सहा सात तास असं आपण जर केलं तर पुढच्या दहापर्यंत आपल्याला बारा तास मिळतं. तसंच बारा पंधरा ते बारा दहा पंधरा हे असं आपण केलं तर आपल्याला बारा तास मिळतं. तर पुढे एक वाजता एक वाजून चाळीस मिनिटांना बस पोहोचली आहे. तर दहा पंधरा ते अकरा पंधरा ते बारा पंधरा एक पंधरा, अजून किती तास? दहा पंधरा, हा एक, दोन आणि हा तीन, तर तीन तास म्हणजे बारा, पंधरा तास आणि उरले पंधरामधून चाळीस गेले तर किती राहतं? पंचवीस. तर पंधरा पंधरा तास पंचवीस मिनिटे प्रवासास वेळ लागेल. पंधरा तास पं पंधरा तास पंचवीस मिनिटे प्रवासास वेळ लागेल असं आपलं उत्तर असेल. धन्यवाद मुलांनो. असे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.